देसाई ठाणे शहर लाल फीत, आपण फीत बांधून तयार राहायचं आहे.
नितीनजी लोंढे संगमनेर यांचंही सहर्ष स्वागत.
अमित कुलाळ पुणे जिल्हा, आपण ब्लू फीत बांधून तयार राहायचं आहे.
सामाजिक न्याय विभागाचे सतीश भाऊ शिरसाट यांचंही हार्दिक स्वागत करतो. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक वसंतरावजी पवार, आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत. आदरणीय ॲडव्होकेट शारदाताई लगड यांचंही या उद्घाटन सोहळ्यानिमित्त मी स्वागत करतो. ताईंना स्टेजवर येण्याची विनंती करतो. आणि यानंतरची कुस्ती लावण्यासाठी मगने सर तुम्ही तिकडून सिग्नल द्या, म्हणजे मग मी पुढची नावं अनाऊन्स करेल. पुढची कुस्ती लावण्यासाठीचे पलीकडच्या मॅटवरती करू लगेच. आखाडा नंबर 1 साठी ज्या ज्या मान्यवरांचा मी आता नामोल्लेख करीन त्यांनी कृपया कुस्ती लावण्यासाठी जायचं आहे. आदरणीय त्रिमूर्ती शिक्षण संकुलाचे संचालक साहेबरावजी खाडगे सर,
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी परिधान केलेला चंद्रशेखर गवळी धुळे विजयी.
आदरणीय राजेशजी भंडारी सर, अविनाश तात्या घुले, अरविंदजी शिंदे सर आणि बाबासाहेबजी सानप या मान्यवरांना विनंती करतो.
86 किलो माती आखाडा क्रमांक 1 वरती पुढील कुस्ती होईल.
सुनीलजी कोतकर, जालिंदरजी कोतकर यांनी कृपया कुस्ती लावण्यासाठी मॅट क्रमांक 1 कडे जायचं आहे.
दत्तात्रय खोत सांगली लाल पट्टी विरुद्ध संकेत पाटील कोल्हापूर निळी पट्टी.
आदरणीय शंकरजी खोसे आणि प्रमोदजी गोडसे आयोजक म्हणून आपण मॅटकडे जायचं आहे. पाहुण्यांना घेऊन शंकर खोसे आणि प्रमोदजी गोडसे, साहेबरावजी घाडगे साहेब, राजेशजी भंडारी, अविनाश तात्या घुले, अरविंदजी शिंदे सर, बाबासाहेबजी सानप, जालिंदरजी कोतकर, सुनीलजी कोतकर,
माती आखाडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये
ही सर्व मान्यवर मॅट नंबर 1 वरती जातील.
ब्लू फीत धारण केलेला अतुल क्षीरसागर जालना हा विजयी. चला पार देसाई ठाणे शहर लाल फीत आत या. अमित कुलाळ पुणे जिल्हा ब्लू फीत आत या.
86 किलो माती आखाडा क्रमांक 1 वरती चालू कुस्तीनंतर.
पुढील कुस्ती होईल गणेश गडरी जळगाव लालपट्टी विरुद्ध हर्षवर्धन पठाडे अहिल्यानगर निळीपट्टी.
मॅट क्रमांक 1 वर 86 किलो संग्राम गिडगे नाशिक जिल्हा, मयूर दगडे पुणे शहर. Sangram Gidge red costume, Mayur Dagade blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला
Mat क्रमांक 1 वर
वैभव पाटील कोल्हापूर विजयी झालेला आहे. अभिनंदन पैलवान.
उद्योजक सन्माननीय प्रीतम शेठ नवलानी यांचंही मनपूर्वक स्वागत.
संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टूम, हर्षवर्धन गजमल छत्रपती संभाजीनगर निळा कास्टूम. चला पैलवान.
मयूर दगडे ब्ल्यू कास्टूम पुणे शहर.